Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. भाजपची गाडी हाऊसफुल, विरोधकांची मदार बंडखोरांवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विरोधी पक्षातील तुल्यबळ अनेक जण भाजपमध्ये जाऊ लागलेत. त्यामुळे भाजपची गाडी हाऊसफुल भरली आहे. यामुळेच प्रत्येकालाच तिकीट मिळणार नसल्यानं अनेक जण नाराज होणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसचा डोळा बंडखोरांवर असणार आहे. आजपासून नगरपालिकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. पुढील महिनाभरात जिल्हा परिषद आणि महापालिकांच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. त्यामुळे प्रत्येक पक्ष, मग तो महायुती असो किंवा महाविकास आघाडी, स्वबळाची भाषा करत असला तरीही त्यांना उमेदवार मिळणं अवघड आहे. ज्यांना तिकीट मिळणार नाही ते साहजिकच बंडखोरी करणार आणि विरोधी पक्ष बंडखोरांवर स्वार होणार हे नक्की. Solapur सह मुंबई, पुणे आणि एकूणच राज्यभरातील जिल्हा परिषद, महापालिका यांमध्ये हीच परिस्थिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे 3 महिने राज्यात सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय कुस्त्यांचा फड रंगणार आहे हे नक्की. Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील शिवसेनेचे माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत हे भाजप पक्षामध्ये 12 तारखेला मुंबई इथं करणार प्रवेश. Solapur महापालिकेच्या 26 प्रभागांसाठी उद्या सकाळी 9:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात काढली जाणार सोडत. अनेकांना उत्सुकता तर अनेकांनी आपले देव ठेवले पाण्यात. सोलापुरातील वीणा वर्ल्डचे sales partner Shah global gateways ऑफिसचा प्रिसिजनचे चेअरमन यतीन शहा यांच्या हस्ते झाला शुभारंभ. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर म्हणाले, आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच निवडणुका लढवणार, मात्र स्थानिक लोकांची मतं विश्वासात घेऊनच. Solapur जिल्ह्यातील 11 नगरपालिका आणि 1 नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया झाली सुरू. पहिल्या दिवशी कोणीही अर्ज भरला नाही. शुक्रवार आणि सोमवारी होणार अर्ज भरण्यासाठी गर्दी.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta, Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Solapur च्या railway station समोरील मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये आधार कार्ड काढताना दोघा संशयित बांगलादेशी यांना सदर बाजार पोलिसांनी घेतलं ताब्यात. Solapur च्या काँग्रेस कमिटीमध्ये पार पडल्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या मुलाखती. अनेकांची गर्दी, निरीक्षक मोहन जोशी यांची उपस्थिती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठातील विद्यार्थ्यांना AI शिकण्याची सुवर्णसंधी. कॉम्प्युक्स टेक्नॉलॉजी अनालिटिक्स मुंबई यांच्याशी कौशल्य विकास केंद्राचा झाला सामंजस्य करार. कार्तिकी एकादशीनिमित्त सुरू झालेले पंढरीतील विठुरायाचे 24 तास दर्शन आता झाले बंद. राज्यातील नगर परिषद, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी काँग्रेसकडे नगरसेवक आणि नगराध्यक्षांकरिता 35,000 इच्छुकांचे अर्ज प्राप्त. हर्षवर्धन सपकाळ यांची माहिती.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार, विजय वडेट्टीवार यांनी दिली माहिती. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, शेतकरी अन्नदाता नंतर ऊर्जादाता झाला, ऊर्जादाता नंतर इंधनदाता झाला आणि आता तो हवाईदात्याबरोबरच हायड्रोजनदाता होणार. भाजपला दूर ठेवत कोल्हापूरच्या चंदगड नगर पंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं मनोमिलन, मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली माहिती. सातत्यानं वादग्रस्त ठरलेले आमदार अमोल मिटकरी, रुपाली ठोंबरे यांची राष्ट्रवादीच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी. राज्यातील 170 तहसीलदार होणार उपजिल्हाधिकारी, तर 85 नायब तहसीलदार पदोन्नती होऊन तहसीलदार होणार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
फडणवीस सरकारचे कोळशाला लाजवणारे काळे कारनामे, श्वेतपत्रिका निघेल तेव्हा हे सरकार इतिहासातील सर्वात भ्रष्ट सरकार ठरेल, आमदार रोहित पवार यांची टीका. घटना कन्नड तालुक्यातील शिवरा इथं अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं नुकसान, यात कर्ज फेडायचं कसं या चिंतेतून 62 वर्षीय शेतकऱ्यानं गळफास घेऊन केली आत्महत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, दृढनिश्चय केल्यास लवकरच उत्तराखंड आध्यात्मिक राजधानी बनेल. 8,260 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची झाली पायाभरणी. ऑस्ट्रेलियन वंशाचा फुटबॉलपटू रायन विल्यम्स आता भारताचं प्रतिनिधित्व करणार, त्यानं स्वीकारलं भारताचं नागरिकत्व. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.